नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण अंडापराठा बघणार आहोत. 3 अंडे मी फोडून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. एक 2 ते 3 चमचे दूध घेतलेलं आहे. ते चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायचे आहेत. हा पालक चिरून घेतलेला आहे, 5-6 पानं पालकाचे घेतलेले आहे. कांद्याची पात घेतलेली आहे कांद्यासहित. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं थोडंसं. कोबी घेतलेली आहे बारीक करून. हे सगळं एकदम बारीक चॉपरलाच बारीक करून घेतलेलं आहे. गाजर आणि सिमला मिरची आहे, हे पण आपण घालून घ्यायचं आहे. आपल्याला हा ओतून करायचा आहे पराठा. हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे एक पाव चमचा. दिवाळीचं फराळ खाऊन आता खूप सगळ्यांना असा कंटाळा आलेला असतो, तोंडाला चव राहत नाही. मग असा पराठा तुम्ही नक्की करून बघा, छान होतो हा पराठा. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार घालायचं आहे, कारण हिरवी मिरची आपण घातलेली आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता भाज्यांमुळे एकाच ठिकाणी मीठ राहण्याची शक्यता असते. यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. थोडं थोडं करत आपण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ओतून करायचं आहे, त्यामुळे थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे. एक 4 चमचे आपण पीठ घातलेलं आहे यामध्ये. इतपत आपल्याला घट्ट करायचं आहे. आता पॅनमध्ये आपण घालून घेऊया. पॅन तापलेला आहे, त्याला तेल वगैरे मी काही लावलेलं नाही आहे. जाडच घालायचं आहे आपल्याला. झाकण ठेवूया. उलटून घेऊया. वरून आपल्याला बटर लावायचं आहे.
आता एक दुसरा पण आपण करूया. हा थोडासा मी पातळ करणार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यावर आपल्याला चीज घालायचं आहे. याच्यावर आपण झाकण ठेवूया एखादा मिनिट. चीज चांगलं मेल्ट झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया. कट करूया आपण. नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा, मुलांना पण आवडेल, मोठ्या लोकांना पण आवडेल, जरा वेगळा प्रकार काहीतरी. छान एकदम मऊ झाले तसं. हे चीज न घालता आपण केलेलं आहे बटर लावून. हे पण बघा किती एकदम मऊ झालेले आहे, छान मऊ असे. अशा प्रकारे आपले अंड्याचे पराठे झालेले आहेत तयार. तर यामध्ये भरपूर भाज्या आहेत, मुलं भाज्या खात नाहीत, तर अशा प्रकारे नक्की रेसिपी करून बघा. ज्या मुलांना भाज्या आवडत नाही त्या तुम्ही यामध्ये घातल्या तरी चालतात, चॉपरला बारीक करून किंवा बारीक चिरूनसुद्धा. आणि चीज तर मुलांना आवडतंच, तर नक्की अशी रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.